पुण्यानंतर रायगडमध्ये काही वेगळी परिस्थिती नाहीये. रायगडमध्ये जोरदार पावसानं कहर केलाय. कुंडलिका नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. दोन्ही नद्या इथल्या इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत. नदीकाठच्या गावांमध्ये पुराचा धोका वाढलेला आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहायचं आवाहन केलेलं आहे. घरामध्ये पाणी शिरू शकतं आणि त्यामुळेच नदी नाले तुडुंब भरले आहेत. आपत्कालीन यंत्रणा सज्ज आली आहे. कुणीही घराबाहेर पडू नका, नदीत उतरू नका असंही आवाहन केलंय. आपल्यासोबत सचिन कदम फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सचिन, काय परिस्थिती आहे सध्या? घरामध्ये पाणी गेलंय की नाही?
raigad जिल्ह्यामध्ये कालपासून पावसाचा जोर आहे तो वेळोवेळी वाढत चाललेला आहे. आता जर का आपण पाहिलं रायगडची आताची परिस्थिती तर सकाळपासून इशारा पातळीवर असणारी कुंडलिका नदी आहे ती आता आहे ती धोका पातळीवर गेलेली आहे आणि raigad जिल्ह्यामधला रोहा तालुका आहे तो पूरसदृश झालेला आहे. आपण जर का रोहा तालुक्यातला धाटाव परिसर बघितला तर धाटाव परिसरामधला जो सकल भाग आहे, ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक ठिकाणी गाड्या आहेत त्या देखील पाण्याखाली गेलेले चित्र पाहायला मिळतोय. या ठिकाणची जी लोकवस्ती आहे त्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. स्वतःहून लोक सुरक्षित ठिकाणी गेलेले आहेत. तर या व्यतिरिक्त अजून जर का रोह्यामधली पाहिली तर रोह्यामध्ये मुख्य शहरामध्ये जोडणारा रस्ता आहे रोहा नागोठणे, यामधला जो जुना
नक्कीच सचिन, आपण पाहू शकतोय शहरामधली लोक आता घराच्या बाहेर पडली आहेत आणि प्रशासनाची वाट न पाहता सुरक्षित ठिकाणी गेली आहेत. त्याच्यावरून आपल्याला परिस्थितीचा अंदाज येऊ शकतो.